कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत हे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विलासराव शिंदे यांच्या भेटीला गेले होते. तर पाडव्यानंतर विलासराव शिंदे यांची भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ज्येष्ठ नेते व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विलासराव शिंदे यांची आष्टा येथे त्यांच्या घरी माननीय नामदार सदाभाऊ खोत व निशिकांत पाटील यांनी सदिच्छा भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेस राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांनी कार्यकर्ते व अपक्ष उमेदवार संभाजी कचरे यांना मदत केल्यानेच विलासराव शिंदे यांचा मुलगा वैभव शिंदे याचा पराभव झाला होता. याचा राग मनात धरून विलासराव शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्या, अन्यथा पक्ष सोडा असे सांगितल्याने शिंदे भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात होती. आज कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आणि इस्लामपूरचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांनी विलासराव शिंदे यांची त्यांच्या घरी भेट घेतल्याने भाजपमध्ये जाण्याच्या चर्चेला उधाण आले आहे.